गुरुचरित्राचं पारायण का करावं? तर आपल्या जीवनातील कठीण अवघड समस्यांचं निवारण करण्यासाठी, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी दत्तगुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहावी म्हणून गुरुचरित्राचं पारायण करावं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा.
हे पारायण प्रत्येकाने करावं. स्त्रिया, पुरुष अगदी सगळेजण हे पारायण करू शकतात. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस हा सप्ताह सुरू होत आहे. दत्तगुरूंची आपल्यावर सदैव कृपा राहावी, दत्तगुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून आणि असं सर्वांनाच वाटत असतं. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं? गुरुचरित्र हा ग्रंथ पारायण आपल्याला करायचा आहे. या ग्रंथाचं पारायण सात दिवसात करायचं आहे. आपल्याला पारायण घरातच करायचं आहे, पण स्वामींच्या मंदिरात, मठात, केंद्रात पारायण केलं तर त्या पारायणाचं अनंत पटीने फळ मिळतं.